अतिदुर्गम भागातील कुकडीपादर ग्रामपंचायत अंतर्गत केवडी तालुका अक्कलकुवा येथील महिलेला उपचारासाठी बांबुलन्समधून उपचारासाठी दवाखान्यात नेण्यात आले सातपुडा पर्वतरांगेतील आदिवासींच्या मरणयातना समता संपेना गावापर्यंत रस्ते नाहीत रस्ता नसेल तर नाल्यावर पूल नाही त्यामुळे वाहन गाडी गावापर्यंत पोहोचू शकत नाही त्यामुळे रुग्णाला दवाखान्यात नेताना गाडीपर्यंत बांबूच्या बांबुलन्स अर्थात झोडीतून जीवघेणा प्रवास करत इच्छित ठिकाण गाठावे लागते ही हृदय पिळवटून टाकणारी घटना आहे महाराष्ट्रात अकरा आणि अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघ क्रमांक एक आहे तसाच समस्यांच्या बाबतीतही एक नंबरवरच असल्याचे चित्र आहे प्रशासनाकडून अतिदुर्गम भागातील आदिवासींच्या विकास कामासाठी फक्त कागदावर निधीचा पूर वाहताना दिसून येतोय पण प्रत्यक्षात तो निधी कुठं विल्हेवाट केला जातोय हेच कळायला मार्ग नाही या बाबीला जबाबदार कोण आहे हा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते साऱ्या पाडवी यांनी उपस्थित लोकशाही हक्क न्यूज चॅनेल साठी चौधरी संचालक नवापूर नमस्कार नंदुरबार अक्कलकोवा मधील ग्रुप ग्रामपंचायत पादर मध्ये येणार गाव केवडी येथील महिला सोती कालुसिंग तडवी दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस या रोजी रस्ता नसल्यामुळे माती मेन रस्त्यापर्यंत बांबूला जोडी बांधून घेऊन जात असताना हा दृश्य आपण बघू शकतो भारत स्वतंत्र होऊन सुद्धा पंच्याहत्तर वर्षे उलटली परंतु आदिवासी भागामध्ये आतापर्यंत ना रस्ते ना लाईट ना कुठलाही विकास आत्तापर्यंत झालेला नाहीत आपण बघू शकता आम्हाला पी एस सीला जायला दहा ते पंधरा किलोमीटर गाठावा लागत असतो आतापर्यंत कुठलाही विकास आम्हा म्हणजे आमच्यापर्यंत पोचला नाहीत